Welcome social media family. तर हे रस्ता आहे विटा मायणी दरम्यान गार्डीमध्ये तुमचं बाजीगर चायवाल्याचं दुकान आहे. यूट्यूबवर नवीन कोण कोण बघतंय त्यांनी नक्की त्याच्या आधी तुम्ही आपलं इंस्टाग्रामवरती व्हिडिओ पाहिलेत का नाही ती. अशा प्रकारे आपलं दुकान आहे बाजीगर चहा आणि आपली ID आहे. याच्या इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक, थ्रेड्सवरती आपलं व्हिडिओ असतात कस्टमरचं. तर हे असं आपला सीन आहे, इथला सेटअप आहे. हे <clears throat> एवढं आपलं दुकान. दुपारचं कस्टमर फार काय नसतंय, कमीच असतंय. इकडं ठेवलं, थंडी चालू असल्यामुळं चहा ठेवलेला आहे आतच. लय काय दुकानात नसतंय, महत्त्वाचा आपला चहा तेवढा जात. वरच्यावर काहीतरी कोल्ड्रिंक्स वगैरे, पाण्याची बाटली गेली तरच. लय काय काय ठेवून बघितले, बरेच वेळा खराब झाला माल. त्यामुळं आपण आपलं मेन जे आपलं प्रोडक्ट आहे तीच ठेवू. तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय नक्की आपल्याला कमेंट्स करून सांगा. कळलं पाहिजे की सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला व्हिडिओ कुठून कुठून लोक बघतात ते, तरच बरोबर आपला वार्तालाप होऊ शकतो. इंस्टाग्रामवरती तर अनेक लोक फॉलोवर करतात, हजारो लोक फॉलोवर करतायत, मेसेज पण करत असतात, बरेच प्रश्न असतात, पण ते यूट्यूबवर बघतायत का नाही ते कळणार नाही. यूट्यूबवरती नक्की कमेंट्स करून सांगा आपल्या व्हिडिओवरती. लवकरच आपण दुसऱ्या व्हिडिओवरती भेटू.